हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे आपलं Latest Fashion व्हिडिओमध्ये. आज आपण सर्वात आधी थ्रेडिंग या विषयावर जाणून घेणार आहोत. ब्युटिशियनच्या कोर्समध्ये सर्वात आधी थ्रेडिंग थ्रेडिंगचा दोरा कसा पकडला या विषयावर सांगितले जाते व त्याची सुरुवात कशी केली जाते या विषयावर पण सांगितले जाते. आपणास जाणून जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर थ्रेडिंगसाठी कुठल्या सामग्रीची आवश्यकता आहे हे जाणून घेणार आहोत. थ्रेडिंग त्यासाठी लागणारी सामग्री: चाळीस नंबरचा दोरा, पावडर, कॉटन, कात्री व लोशन. थ्रेडिंग कुठे केली जाते? Eyebrow threading, upper lips threading, forehead threading, full face threading. Threading कशी केली जाते? ज्या भागेवर आपण थ्रेडिंग करणार आहोत तेथे पावडर लावणे गरजेचे आहे, कारण आपल्या थ्रेडिंगचे केस पावडर लावल्यामुळे मोकळे होतात व आपणास थ्रेडिंग करण्यास सोपे जाते. त्यानंतर आयब्रोला वरून व खालून टाईट पकडायला सांगणे. त्यानंतर आकारामध्ये नसलेले केस काढून टाकणे, त्यामुळे थ्रेडिंगला व्यवस्थित आकार येईल. शेवटी आयब्रोला लोशन लाव लावून घेणे. थ्रेडिंग करताना घ्यायची सावधानी. थ्रेडिंग करताना दोरा सावकाश चालवावा, जेणेकरून आपल्या त्वचेवर त्या दोऱ्याची कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही. थ्रेडिंग जाड बनवावी, पातळ बनवू नये. डाव्या हाताची आयब्रो पुढे येऊन बनवावी व तसेच उजव्या हाताची आयब्रो मागे जाऊन बनवावी. ब्लीचच्या नंतर आयब्रो करू नये. थ्रेड सावधानीपूर्वक त्वचेवर वापरावा. थ्रेडिंग करताना लक्ष देण्यायोग्य गोष्टी. थ्रेडिंग करताना जर त्वचा लाल झाली तर त्यावर बर्फ लावणे गरजेचे आहे. थ्रेडिंगच्या नंतर लोशन लावणे गरजेचे आहे. आता आपण पाहणार आहोत थ्रेडिंग कशी बनवायची आहे व कुठले केस काढायचे आहेत व कुठले नाही. थ्रेडिंगचे types: pointed shape, round shape, straight shape. सगळ्यात आधी आपल्याला नाईंटी डिग्रीज, पुन्हा सिक्स्टी डिग्रीज, नंतर फोर्टी डिग्रीज बघायची आहे. जो नाकाच्या समोरून भाग जातो नाईंटी डिग्रीचा तो कॉर्नर, नंतरचा सिक्स्टी डिग्रीचा आर्च, नंतरचा फोर्टी डिग्रीचा टेळ, इथून पुढे त्याची लंबाई आहे. नंतर आपण पाहणार आहोत आहोत आपले केस कुठून काढायचे आहेत. हा आपला नाईंटी डिग्रीचा भाग आहे, हा असाच जाड ठेवावा. नंतर इथून असे क्रॉसमध्ये सिक्स्टी डिग्री डिग्रीजपर्यंत असे वरतीपर्यंत न्यावे. नंतर इथून खाली असा क्रॉसमध्ये न्यावा, जेणेकरून आपला शेप हळूहळू लांब पातळ व्हावा. डिग्रीचा भाग असा जाड ठेवावा. जर इथला केस काढला तर आपलं थ्रेडिंग पातळ होऊन जाईल. हा आपला नाईंटी डिग्रीपासून सिक्स्टी डिग्रीच्या भागमधला हा हा इथला केस काढायचा नाही आहे, कारण हा केस जर काढला तर हे आपला पॉईंट आहे ते हे खाली दबून जाईल, आपलं थ्रेडिंग व्यवस्थित दिसणार नाही. अशा प्रकारे आज आपण थ्रेडिंगविषयी माहिती पाहिली आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. च्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशाची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.